एकदा रामू आणि त्याचा मुलगा वैभव एक गाढव घेऊन गावाकडे जायला निघतात. रामू वैभवला गाढवावर बसवतो आणि तो पायी चालत असतो. पुढे गेल्यावर त्यांना एक गाव लागते. गावातील लोक त्यांना बघतात आणि म्हणतात, बघा कसा मुलगा आहे, बाप पायी चाललाय आणि हा मजेत गाढवावर बसलाय. हे ऐकल्यावर वैभव गाढवावरून खाली उतरतो व रामूला गाढवावर बसायला सांगतो. आता रामू गाढवावर बसतो आणि वैभव पुढे चालत असतो. थोडे पुढं गेल्यावर अजून एक गाव लागते. लोक त्या दोघांना बघतात आणि म्हणतात, कसा बाप आहे, स्वतः मजेत गाढवावर बसला आहे आणि मुलगा बिचारा पायी चालतोय. रामू ते ऐकतो आणि खाली उतरतो. आता रामू आणि वैभव दोघे पायी चालत असतात. गाढवावर कुणीच बसलेले नसते. पुढे गेल्यावर काही माणसे येताना दिसतात. या दोघांना बघून ते हसतात आणि म्हणतात, गाढव असून पण हे दोघं पायी चाललेत, काय म्हणावं यांना. हसत हसत ते निघून जातात. रामू आणि वैभव दोघांनाही वाईट वाटते. आता ते दोघं पण गाढवावर बसतात आणि पुढे निघतात. थोडं अंतर गेल्यावर त्यांना स्त्रियांचा घोळका येताना दिसतो. त्या एकमेकींना म्हणतात, यांना काही दयामाया आहे की नाही? दोघंच्या दोघं गाढवावर बसलेत, बिच्चारं गाढव. आता दोघं पण खाली उतरतात. एकमेकांकडे बघतात. नेमकं कसं वागायचं म्हणजे लोक नावं ठेवणार नाहीत याचा विचार करत बसतात आणि शेवटी ते दोघं गाढवालाच उचलून घेतात. त्यांना बघून लोक पोट धरून हसायला लागतात. हे दोघं किती मूर्ख आहेत असं म्हणून निघून जातात. शेवटी दोघं पण दमतात आणि गाढवाला खाली उतरवतात. आता मात्र ते ठरवतात की आपल्याला जे योग्य वाटतं तेच करायचं, लोकांचा विचार करायचा नाही आणि पुढे निघतात. मित्रांनो, आपण पण आपल्या रोजच्या जीवनात बऱ्याचदा लोक काय म्हणतील यावरच जास्त विचार करतो. काही जण तर यामुळे आयुष्यात खूप मागे राहिलेत. कारण प्रत्येक गोष्ट करताना त्यांना वाटते की लोक आपल्याला हसतील, नावे ठेवतील. लोकांच्या बोलण्याकडे जो लक्ष देत नाही तोच यशाच्या पायऱ्या चढत राहतो. लोक काय नावं ठेवणारच, मग कितीही चांगलं काम केलं तरी. लोकांचं बोलणं वाऱ्यासारखं असतं, कधी इकडून वाहतं कधी तिकडून. त्यामुळे लोकांच्या बोलण्यावर नाही तर आपल्या ध्येयावर लक्ष द्यायचं आणि पुढे पुढे जात राहायचं.